हे गणराया, सालाबादप्रमाणे यावर्षी देखील तू मोरावर विराजमान होऊन या भूतळावर तुझ्या लाडक्या भक्तांना भेटून आशीर्वाद देण्यासाठी आला आहेस. पण बाप्पा, तुझ्या मोरावर विराजमान होऊन आला आहेस ना, तो मोर आमच्या नंतर येणाऱ्या पुढच्या पिढीला बघायला सोडा, पण बाप्पा त्याचा ओरडण्याचा मधुर आवाज देखील ऐकायला मिळेल की नाही हे सांगता येत नाही. कारण जे पशुप्राणी जिथे मुक्त संचार करतात तिथे आता जे सी बी नावाचं महाकाय राक्षस मुक्तपणे संचार करून जंगलच्या जंगल नष्ट करत आहेत. माणसं जमिनीखाली असणारे खनिज बाहेर काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करून डोंगरच्या डोंगर पोखरू लागली आहेत. बाप्पा, वृक्ष तुटल्याने निसर्ग चक्र बदलले आहे. दिवसेंदिवस पावसाच्या प्रमाणातही घट होऊ लागली आहे. विहिरी, नदी, नाळे कोरडे पडू लागले आहेत. जंगली प्राणी गावामध्ये शिरू लागले आहेत. यापुढे स्वर्गाहून सुंदर असणारा कोकण आणि कोकणात असणारा आमचा हा निसर्ग, डोंगर, नद्या, ओढे नष्ट होतील की काय अशीच आता भीती वाटू लागली आहे. रस्त्यावरून प्रवास करणंही बाप्पा आता आमच्यासाठी अवघड झालं आहे. बाप्पा, तुझ्यापुढे हात जोडून फक्त हीच विनंती आहे की हे सरकार मान्य जे कोकणात कोकणचा विनाश करणारे जे मायनिंगसारखे प्रकल्प आहेत ते बंद कर आणि आमचं या जगात भारी असणारं कोकण वाचव, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.